मयुरेश वर्धेकर पुन्हा तुमचा कोकणी maygo चॅनल स्वागत करतोय. मित्रांनो, माझ्या हातात असा फोडशीची भाजी, एक रानभाजी असा आणि त्याची आज आम्ही रेसिपी बनवतलो. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया.
मित्रांनो, आधीच भाजी साफ करून ठेवली. मित्रांनो, रान असतं पण ही पाती राईचे झाड असतं भाजीचे, ते रानासारखे बघा हातात असं माझ्या दाखवत आहे बघा. पूर्णपणे रान असं तशीच असतं पण याची पाती जरा जाड असतात आणि शेतात भेटतं का रानभाजी म्हणतात. पूर्णपणे दाखवते कशी दिसतं ती बघा. पूर्णपणे रान असतं बघला आणि धुवून ठेवला चांगली चार पाच वेळा धुवचे लागतं कारण त्याच्यात माती जाता रेती तरतरीत लागतं. मग भाजी शिजली काय चांगली पूर्णपणे धुवची लागतं. पूर्ण अशीच रानासारखी दिसता आणि साफ करून ठेवल्या नसा. आता भाजी बारीक करून घेतली. मित्रांनो, आपण जशी पालेभाजी बारीक करतो रेग्युलर भाजी, तसेच त्याचप्रमाणे भाजी बारीक करून घ्यायची असते चिरून. या भाजीसाठी जास्त काय लागत नाही, खोबरा, कांदो आणि मसाला आणि मीठ एवढंच साहित्य लागतं. फक्त ही भाजी चांगलेपणे धुवची लागतं कारण चार पाच वेळा तरी धुवची लागतं कारण याच्यात माती असतात आणि ती चरचरीत लागतं खाताना. भाजी चवीसाठी एक नंबरच लागता, चवीची एक नंबर लागता. कधी एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि भाजी शेतावरनं घेऊन इलो कारण भात लावणी चालू असा आणि थंयच रानात गमली म्हणून घेऊन इलो. भाजी झाली आता चिरून, खोबरा आणि कांदो चिरून घेतली. हा मित्रांनो, कांदो चिरून घेता आणि खोबरा. मित्रांनो, भाजी तयार झाली झाल्यानंतर त्याच्यावर खोबरा टाकूचा लागता. आता कांदा चिरता, बारीक कांदो चिरून घेऊचा लागता. आपण रेग्युलर पालेभाजी जी करता त्याचप्रमाणे भाजी करूची असता.
मित्रांनो, कांदो आणि भाजी आता चिरून झाली असा, खोबरा किसूक घेत. मित्रांनो, कोण कोण ही भाजी मिरची घालून सुद्धा करतात, पण आम्ही अशी कांदो घालून मसाला घालून करताला. मिरच्याची सुद्धा भाजी करतात मिरची घालून, पण आम्ही मसाल्याची लाल भाजी करताला. मित्रांनो, कांदो आणि खोबरा झाला असा आता. आणि मित्रांनो, कुकरात भात शिजत ठेवताना चण्याची डाळ शिजत ठेवलेली आहे भिजवून ठेवून. आता ती डाळ उकडली, ती डाळ घालूची लागता भाजी, एक नंबर लागता. तेल तापत ठेवलं ना, आता कांदो टाकतली. मित्रांनो, आपण रेग्युलर भाजी कांदो भाजता त्याचप्रमाणे कांदो भाजूचा असता. कांदो भाजल्यानंतर घरगुती लाल मसालो घराकडे बनवलेला चांगलो ढवळूचो असता. कांदो भाजल्यानंतर तर चांगला मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आता भाजी वसतली. घरात इलत कोण कोण बसा त्यांचा आवाज येता. मित्रांनो, असा ही चण्याची डाळ भिजत ठेवलेली, भिजत ठेवून उकडलेली ती आता भाजीत घालूची असा. आणि मित्रांनो, या भाजीत पाणी घालूचं नसतं, कारण या भाजीत पाणी सुटताला, तुमका दाखवते नंतर.
आणि सगळी भाजी तयार झाल्यानंतर त्यावर खोबरा. भाजी एकच नंबर लागता. भाजी एक पाणी सुटाक लागला आणि जर ढाकण ठेवलं पाणी सुटता बघा, आपणच भाजी पाणी सुटता, त्याच्यात पाणी टाकूची कायच गरज लागत नाही. आणि त्यावर मित्रांनो ढाकण ठेवायचा शिजासाठी. मित्रांनो आता झाकण काढले, भाजी बघा पूर्णपणे भाजी पाणी सुटलं आता बघा. आता भाजी तयारच होतली. तिच्यात जरासा खोबरा टाकून पुन्हा जरा ढाकण ठेवू काय शिजासाठी. पाणी सुटलं आहे बघा, भाजी रेडी झाली. आता खोबरा टाकून आता पुन्हा ढाकण ठेवू काय शिजासाठी जरा उशीर. मित्रांनो भाजी रेडी झालेली असा, तर येवा खाऊक. मस्त दिसतं लाल लाल आणि चव तर एक नंबरच लागता. मित्रांनो पूर्णपणे भाजी ढवळून खोबरा टाकून झालेला असा आणि आता त्याच्यावर ढाकण ठेवतले जरा शिजाक. जरा ढाकण ठेवल्यान आणि लगेचच आता एक दोन मिनिटात भाजी तयार होत. भाजी तयार झालेली असा.
भाजी पूर्णपणे रेडी झालेली असा. मित्रांनो, असेच माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत असतले, तरी ते नक्की बघा. पूर्णपणे भाजी शिजली आहे असं मस्त दिसता लाल लाल.
फोडशीची भाजी कशी झाली आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.